राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर विभागात पंधरा ऑगस्ट निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत, जितेंद्र शिंदे, उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, जिल्हा सचिव प्रवीण घाडगे, रामचंद्र मिस्त्री, उपाध्यक्ष तालुका रॉबर्ट आयजक, दीपक बागुल, अध्यक्ष संजय कोळी, सचिव संदीप पाडवे, रत्नप्रभा मेजारे, उपाध्यक्ष लता घाडगे, सायली पेडणेकर, उपाध्यक्ष मीना मस्के, सचिव अध्यक्ष महादेव शिंदे, उपाध्यक्ष प्रजापती रोहित कामत, सचिन धाडावे, गीता कदम, सचिन प्रियंका दिघे शेवळकर, हरिश्चंद्र परब व गोवंडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घोलप साहेब व भोसले साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
भारत भाग्य विधाता, Punjab सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य Himachal यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे.
काँग्रेस पार्टीतर्फे आज चेंबूर विभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपल्या महाराष्ट्राचे सरचिटणीस सन्माननीय रवींद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या चेंबूर तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष दीपक सावंत यांच्या आयोजनाखाली वार्डाध्यक्ष महादेव शिंदे, सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या दिनानिमित्त सर्व नागरिकांना, भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिन अगदी जोशात साजरा केला जातो. लहान मुलांना खाऊ वाटप, ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र, सर्वांना वेळोवेळी मदत केली जाते. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सन्माननीय तालुकाध्यक्ष दीपक सावंत, सर्व आमचे जिल्ह्याचे भालचंद्र पाटील साहेब, पाडावे साहेब, सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आणि आमचे सन्माननीय Mumbai चे सचिव जितेंद्र शिंदे साहेब, सर्व मान्यवर उपस्थित सर्व महिला पदाधिकारी सर्वांच्या वतीने अगदी जोशात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे चेंबूर तालुक्याच्या वतीने सन्माननीय तालुकाध्यक्ष दीपक सावंत यांच्या आयोजनाखाली प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट अगदी जोशात साजरे केले जाते आणि सर्व भारतीय नागरिकांना आणि चेंबूरवासियांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीने आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी दरवर्षी आम्ही करतो. इथे आमचं जे खारदेवनगर भाजी मार्केट आणि खारदेवनगरचं पूर्ण एरिया यांच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम आणि आम्ही हा मान Mumbai पोलीसचे श- कुठलेही शिपाई असू दे किंवा ऑफिसर यांना आम्ही हा मान देतो, कारण पोलिसांचं खूप कार्य चांगलं आहे आणि त्यांना हा मान द्यायलाच पाहिजे. म्हणून मी हा आम्ही त्यांना दरवर्षी आम्ही त्यांना मान देतो आणि मोठ्या उत्साहामध्ये आम्ही हा कार्यक्रम आम्ही सर्व कार्यकर्ते आज आमचे Mumbai सचिव जितेंद्र शिंदे, आमचे हायजॅक बाय खूप लो लोक आज इथे आले आहेत. आमचे शिंदे, महादेव शिंदे आहेत, सगळे तालुका कमिटी आहेत, आमचे महिला वर्ग आहेत, सगळे मिळून हा सा साजरा करतो आम्ही आणि असाच जास्तीत जास्त आम्ही हा उत्साह साजरा करू.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।